पुण्यात मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. मैत्रीच्या वादातून एका पंधरा वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. झोपेत असतानाच मुलावर कोयत्याने आणि धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मिळालेल्या माहितीनुसार मैत्रीत झालेल्या गैरसमजातून दोन जणांनी मिळून आपल्याच मित्राची हत्या केल्याचं समजतंय. पुण्यातील पानशेत रस्त्यावरील मणेरवाडी येथील आनंदवन सोसायटीमध्ये ही थरारक घटना घडली. प्रकाश हरिसिंग राजपूत वय पंधरा असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश हा खानापूर येथील महात्मा गांधी विद्यालयात इयत्ता नववीमध्ये शिकत होता. दररोजप्रमाणे तो शाळेत गेला. साडेदहा वाजता शाळा सुटल्यावर तो घरी आला. मणेरवाडी हद्दीतील डोंगरावरील आनंद सोसायटीमधील फार्महाऊसच्या घरात तो झोपला होता. तो झोपल्यानंतर त्याचे मित्र त्या ठिकाणी दाखल झाले. झोपेत असतानाच हल्लेखोराने त्याच्या डोक्यात कोयता आणि धारदार शस्त्रांनी वार केला. जीव वाचवण्यासाठी तो घरातून पळत सुटला. मात्र शंभर फूट अंतरावरती तो कोसळला आणि त्यातून त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाश आणि हल्लेखोर तरुण हे दोघंही अल्पवयीन अल्पवयीन आहेत. त्यांची एक मैत्रीण होती. हल्ला करणाऱ्या एका मुलाशी ती मुलगी बोलत नव्हती. प्रकाशच्या सांगण्यावरून ती माझ्याशी बोलत नसल्याचा राग मनात ठेवून त्यानं हे कृत्य केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय.